का? आपल्याकडे याला हिंगण म्हणतात, हिंगण. जो कमी पावसाचा भाग आहे, जी काटेरी झाड आहेत ना, काटेरी झाडं, कमी पावसाच्या भागामध्ये काटेरी झाडं जास्त असतात.
असतात. तसं ह्याला काय बघा, हे सगळं काटेरी, अख्खं काटेरी, इथून तिथून काटा आहे.
पण
एवढं सुद्धा अंतर नाही ज्याला काटा नाही, सगळीकडे काटा.
सगळे सगळे काटे त्याला काय.
हे सगळे काटेच आहेत हे.
हा, आणि शेळ्या बी हे काटे बी जास्त शेळ्या खातात त्याला. आणि
सगळं काटे आहे.
आणि राजस्थानमध्ये जास्त प्रमाणात असतात ते.
होय की?
काय राजस्थानमध्ये काय तर उंट असतात ना, उंट, उंट संपूर्ण किती उंच वाहन करून ते खातात.
होय.
हे जास्तीत जास्त 15-20 फुटापेक्षा जास्त उंच वाढत नाही.
ह्याच्या सकट खातात बरं का ते?
हा.
काट्या सकटच खातात.
काट्या सकट खातात ते.
हिंगणाचं, हो.
हा, आणि हे हिंगण नावाचं फळ आहे हे. हे.
हे बघ, हे फळ आहे.
हा, लहानपणी आम्ही काय करायचो, थोडी थोड.
कच्चं आहे अजून.
हां, आणि हे पिकल्यानंतर.